तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर उमिया दर्शन. या ठिकाणी आपण सध्या आलेलो आहोत. आज दसरा आहे, शेवटचा दिवस आहे. मात्र आपण जर बघत असाल तर 9 दिवस या गृहसंकुलमध्ये खूप सुंदर अशा पद्धतीने या गृहसंकुलमधील रहिवाशांनी जे साजरा केलेले आहेत. नवरात्रीचे 9 दिवस आपण बघत असाल, खूप सुंदर अशी जी आहे सजावट या ठिकाणी उमिया दर्शनची माऊलीसाठी करण्यात आली होती. आणि खरंच आपण जे आहे बघत असाल तर खूप प्रशंसा केली पाहिजे या गृहसंकुलमध्ये राहत असलेल्या सगळ्या चिमुकल्यांची, रहिवाशांची, ज्येष्ठ नागरिकांची सुद्धा, कारण आताच्या काळामध्ये ही इतकी सुंदर भक्ती जी आहे खूप कमी प्रमाणात बघायला मिळते. जरा आपल्यासोबत असणारे त्यांच्याशी संवाद साधणार आहोत.
माझे नाव सीताराम मधुकर गावकर, उमिया सोसायटीचे अध्यक्ष बोलतोय. आम्ही दरवर्षी आम्ही पडद्याचं डेकोरेशन करतो, पण यावर्षी आम्ही एक विचार केला. अगोदर आम्ही एक महिना दीड महिन्यापासून आम्ही विचार करत आलो की आपण वेगळं काहीतरी करूया, कारण दरवर्षी ते पडदे पडदे म्हणून लोकांना काय एक नवीन उत्पादन करूया की जरूर नवीन पिढी आहे येणारी, त्यांना काय एक प्रेरणा भेटेल आणि त्याच्यानंतर काय ते शिकतील. कारण हे पडदे लावणं, डेकोरेशन हे नॉर्मल झालं आहे, घरोघरी करतात. तर बोले किल्ला टाईप किंवा आपण एक गुहा टाईप डेकोरेशन करूया. मी सर्व आमच्या उमेद सोसायटी सर्व नवरात्र उत्सव कमिटी कार्यकर्ता सर्व बोलावून मी एक विचार मांडणी केली की बाबा एक आपण या प्रकारे डेकोरेशन करूया. तर मला सर्वांनी सहकार्य दिलं. त्याप्रमाणे आमच्याकडे तरुण पिढी वर्ग आणि म्हणजे आम्ही कामात जाणारे माणसं आहेत. आम्ही 7 म्हणजे रात्री आम्ही ठरवलं की वेळ 8 ते 11 पर्यंत वेळ द्यायची, कारण कामात जाणार. पण आमच्याबरोबर काही गृहस्थ घरी आहेत, ते किरण आडेकर आणि संग्राम हे गृहस्थ घरी होते आणि ते घरी असताना ते दुपारच्या वेळेला सकाळपासून ते दुपारपर्यंत ते काम करत होते, रात्री आम्ही काम करत होतो. आणि असं नाही की माझ्या शब्दाला असं नाही, उमेदवार आमचे सर्व सोसायटी चांगले सहकार्य करतात, त्यामुळे आम्हाला नवीन डेकोरेशन आम्हाला करायला प्रेरणा मिळाली आणि चांगलं खरोखर डेकोरेशन चांगलं झालं.
उमिया दर्शनी सोसायटी देखील सगळ्याच रहिवाशांसाठी एक प्रेरणा ठरत आहे, बदलापूरकरांसाठी, कारण आताच्या काळामध्ये जसं की आपण आधी देखील बोललो, एवढी एकी आपल्याला बघायला मिळत नाही. खूप सुंदर. दादा, काय बोलायला आज कसं वाटतंय?
खूप छान मजा येते. यावर्षी आम्ही काहीतरी वेगळं डेकोरेशन थोडं करण्याचा प्रयत्न केला. ॲक्च्युली काय झालं की आमच्याकडे वेळ फार कमी होता आणि सगळेजण कामावर जातात, त्याच्यामुळे आम्ही दोघंजण घरी असायचो. आम्ही दुपारचं थोडं काम करायचो, रात्री आल्यानंतर 11पर्यंत, 11-12 वाजेपर्यंत हे लोक आम्हाला जॉईन करायचे आणि हे सगळं जे आहे ते पुट्टे वगैरे असं वापरून आम्ही डेकोरेशन एक थॉट देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
छान.
मला एकच सांगायचं आहे की आपल्याला तुम्ही बघताना वाटतं की डेकोरेशन आपलं हे, पण याला किती मेहनत कष्ट घेतलेले आमच्या कमिटीच्या उत्सव मंडळांनी आणि त्यात खास करून मध्ये ह्या सगळ्यात धावपळ केली ती काकोड साहेबांनी, जे आमचे अध्यक्ष आहेत, त्यांनी तहान भूक विसरून ते आले तर मग सगळे याचे आणि गेल्या दोन दिवसामध्ये आमच्या इकडचे बंटी मस्कर समाजसेवक आणि घोरपडे साहेब हे पण येऊन इकडे विजिट दिली, त्यांनी पण पाहिलं आणि बोलले खूप छान केलं ह्या टायमाने. आणि यासाठी सगळ्या आमच्या जेवढे मंडळाच्या सगळ्या सदस्यांची खूप मेहनत आहे, कष्ट आहे.
नक्कीच प्रशंसा करायला पाहिजे. पुढच्या वर्षी जे आहे आपण 9 दिवस नक्कीच या ठिकाणी येऊन जे आहे तुम्हाला इथला नवरात्री उत्सव नक्कीच दाखवणार आहोत न चुकता. नमस्कार दादा.
नमस्कार. नमस्कार.
आज शेवटचा दिवस आहे, दसरा आहे, तरी सुद्धा 9 दिवस कसे गेले, काय बोलाल?
9 दिवसाचं असं उमिया दर्शन जे नवरात्र उत्सव मंडळ आहे यांनी खऱ्या प्रकारे एकदम चांगले अत्यंत आम्ही प्रत्येक वर्षी आमचं काहीतरी नवीन नवीन असतात आणि आमच्यातले जे सभासद आहेत ते खूप ॲक्टिव्ह असे चांगल्या पद्धतीने आमची सोसायटी आम्ही आजपर्यंत आज आम्हाला 9 वर्ष या सोसायटीमध्ये झाले, सगळे एकोपाने राहतो, भांडणं तंट हा प्रकार आमच्याकडे घडत नाही, सगळे एकोपाने राहतो. आणि त्याच पद्धतीने या 9 दिवसाच्या नियोजनमध्ये आमच्याकडे गरबा होता. त्याच पद्धतीने आम्ही जागरण गोंधळ महिलांनी खास करून पैसे जमा करून स्वतःच्या याच्या राखीव पैशामधून पैशाचे म्हणजे जे सेव्हिंग करतो त्याच्यातून त्यांनी 200-250 रुपये काढून एक जागरण गोंधळ आम्ही केला आणि तो पण एक छान अत्यंत म्हणजे सहकश जसे गावची आपली एक परंपरा आहे की जी आपण शहरामध्ये विसरत चाललोय ते आम्ही जागवण्याचं आणि ठेवण्याचं आणि ते राखणं. आणि त्याच्यामुळे आमचं काय होतं, आमचे जे वरिष्ठ आहे किंवा जे सिनियर्स आहे त्याच्यानंतर खालच्या पातळीचे आणि नेतृत्व आमची युवा पिढी जी आहे ते एकमेकांना सन्मान ठेवून आम्ही एकमेकांना दर्जा देऊन रिस्पेक्ट म्हणजे आम्ही प्रत्येकाला रिस्पेक्ट देऊन काम करतो, म्हणून आजपर्यंत आमची जी सोसायटी ते एकोप्याने चालत आहे. बाकीच्या सोसायटीमध्ये तुम्ही बघत असाल तर भांडणं तंट पोलीस स्टेशन या सगळ्या गोष्टी पडतात, पण आमच्या सोसायटीमध्ये अशा काही कुठल्या प्रकारचं नाव येत नाही. आणि कोरोनामध्ये पण कोरोना काळात सुद्धा आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी टायमाचं बंधन सगळ्या गोष्टीची अवकलना केली. त्याच पद्धतीने आम्ही 9 दिवस जे साजरे केले त्याच्यामध्ये शेवटचा आज जो दिवस आहे त्यासाठी तुम्हाला खास करून आम्ही बोलवलं आणि आपल्या बदलापूरचे मी खास करून धन्यवाद मानतो की त्यांनी टाइमात टाइम काढून आमच्यासाठी मनोज वैद्य साहेब, स्वप्नालीची पूर्ण टीम यांचे आम्ही हार्दिक अभिनंदन करतो की त्यांनी आले आणि आमच्या या कार्यक्रमाला लोकांसमोर जागृत केलं. अशाच पद्धतीने पुढच्या वर्षी सुद्धा आम्ही स्वप्नाली मॅडम तुम्हाला बोलवणार आहोत. आणि नवरात्री उत्सवासाठी आमचं जे ड्रेस कॉम्पिटिशन होतं ते अत्यंत भन्नाट होतं, ज्यात संभाजी धर्मवीर संभाजी महाराजांचा गेटअप होता, त्याच्यामध्ये डॉक्टर होते, इंजिनियर्स होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते आणि एक आमचा एक होता की बाबा त्याला मारलंय बायकोनी म्हणून बायकोशी वाद पडला महागात, असा त्याचं ते ब्रीद वाक्य होतं. अशा पद्धतीने एकदम छान अशा म्हणजे आम्ही हसत खेळत आमचं वातावरण आहे आणि असं पुढे राहू देव आणि हेच आंबा माते जे आम्ही चरणी प्रार्थना करतो की आम्ही सगळे असे एकोपाने राहू आणि सुखाने राहू, कोणाच्या डोळ्यात अशी हवा नाही गेली पाहिजे, या पद्धतीने आम्ही वागतो.
नाही, तुम्ही सगळ्यात पहिले नजर काढा पूर्ण सोसायटीची, कारण तुम्ही एवढे छान बोललायत की आजूबाजूला भांडण चालतात पण हे सोसायटीमध्ये एकोपा बघायला मिळतो असं. तर तुम्हाला कसं वाटतं आम्हाला नक्की सांगा. तर त्या साईडला जाऊया आपण. विसर्जन सध्या विसर्जनासाठी देवी निघाली.